हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आत्ता मी आली आमच्या आत्याच्या घरी आणि हे बघा आत्याचं रान. तर आता सरबत वगैरे केला आणि मम्मी आणि पप्पा तिकडं बसलेतच, मी बी सरबत पिऊन आली. आणि आज आहे ना दिवसभर आत्याच्याच घरी थांबायचं आहे बघा, कारण लई दिवसात ना आलो आहे. आणि तसंच आज जिंतीचा बाजार पण आहे, 4 वाजता 4-5 वाजता जाऊ आम्ही घरी. तर हे बघा आत्याचं रान आणि इकडे आहे ना हे बघा कांद्याचं बी. लई दिवसात बघते बघा. हो कुत्र्याचे पिल्लं. हो हो.
ए ताशा, अगं तुझी मैत्रीण आली की.
कुठे?
आली की.
कुठे?
घरी.
होय.
हा, मग तू इकडं आलेली दिसली, म्हणलं तिथं कुठं दिसेना म्हणून आली मी इकडं.
<laughs> होय, अगं मी तर ते कांद्याचं बी बघते या.
हा, कांद्याचं चांगलं लावलंय.
आणि ती बघा ते दगड कसे रचल्यात, ते दगड कसे रचल्यात.
हा? रानातले दगड चाल.
हा, ती मला म्हणली नाही इथे तिथं तिकडं तिकडं राहते बघा माझी मैत्रीण, क्लासमेट आहे माझी. तर आता ती न्यायला आली, तिला म्हणलं मी आली आत्याच्या घरी, तर म्हणली ये की मग घरी. म्हणलं मी नाही ना, तूच ये न्यायला. तर बघू इकडं सगळं आत्याला, आत्याची ना सगळी शेरडन करडन तीन गाया आणि त्यामुळं बघा.
घरी सगळी येऊन बसले तिथं वाट बघत.
आणि मी एकदा आलती ना तेव्हा ह्याच्यात गाजरं होती, ह्या रानात गाजरं होती बघा, पूर्ण पांढरं रान आहे. आणि इकडं बघा कडवाळ नाही काय म्हणते त्याला, गिन्नी गोल शेरड आहेत.
गेलं.
हे बघा कढीपत्ता किती मोठा आहे, किती लांब पानाचा आहे. आपला आहे ना, आपला नाही ना असा,
आपला असं नाही.
आपला गावरान नाही, ही नाही गावरान. इकडे आळूची पानं, घास. आणि आधी आम्ही पण करायचो बघा घास, तेव्हा शेरड्या होत्या. आणि इकडे लाजळाचं झाड आहे हे.
वाव, किती आले ताई इथं.
थांब,
नाही, हे का असं असं धरायचं की एक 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 जात.
नाही जात,
का ग? हो हो हो.
झोपतं हे.
थुक थुक थुक.
आव काटा, हो हेरा काटा, हे पाय काटा.
काटा असते त्याला. हो खो खो खो, एक एक. हळूहळू.
ब्लर होते. तर इकडं पण ही कसली झाली ह्याचा कलर.
लय आले तर आपण याचं घेऊन
ह्या इकडं बघा हे गाजरं, हे मम्मी गाजरं हो,
गाजर येते ते.
हे गाजरं येतं थोडीशीच येतं, नाही तर इथं सारखी गाजरं आणि थोडं थोडं काय बी असते.
होय अगं. थोडस ते टाकलं असताना.
इथं ही काय आहे ही वालं,
काय मला बडीशेपचं झाड दिसतंय.
तू तू मांजर गेली पळून. तो तिकडं पायलीचा आवाज येतोय मला, <laughs> पायलीचा आवाज येतोय मला.
हा.
तर वांगी बघ किती भारी पिकलेत हो, आळूची पानं. आणि इकडं हे बघा असं बी करायला ठेवलंय.
आपली इथं गुलछडीची झाडं लावले तर ना, हो तिथं या बांधाला होते ना तेव्हा घेऊन गेलेली. कुत्र्याच पिलं आहे की तो तिकडं.
अगं तीन तीन आहेत मस्त.
होय.
बावळ पण लावली इथं तर.
लावलेली नसते ते आलेली असते वेगळ्या.
लिंबू काय आहे इकडे पत्ता नाही, हे काय आहे ग, वेगळंच आहे.
ते तसला लिंबू हो की असलं लिंबाचं.
लिंबू, हा लिंबू र होय.
हा, लिंबाचं झाड आहे ते. लिंबू नाही.
ही बघा भेंडी एवढीशी, ही घास आहे. आधी ना इथे एक मोगऱ्याचं झाड होतं बघा, इतकी फुलं यायची ना. मी आली की गजरा तर काय करतच नव्हती तेव्हा माझी छोटी केस होती, नुसती घ्यायची असा असा आडवा गजरा लावायची.
किती पळालं.
इकडं लसूण आहे, मिरच्या येतं, लय काय काय. तिकडं मेथी काय ते ते फुलं कशाला आले तर घासाला बी फुलं येतात का?
घासच आहे, घास आहे, घासा घास आहे. ही कापलेला आहे, ती कापला नाही, त्याच्यामुळे त्याला फुलं आले ते.
कुठे? हा ना, इथं लय काय काय होतं तिथं, पेरू आहेत, लय काय काय होतं आधी.
ते शेरड गुरं आहेत ना, त्याच्यामुळे सगळीकडे घास आहे.
पण आता ना आता सगळं काय सगळं गेलं बघा. कारण मी आधी लहानपणी आताकडे यायची ना, आता इतके कसे कसे पण झाडं असायची. इथं अजून आहे बघा चिक्कू, रामफळ, इकडं नारळ आहे, आंबा आहे.
आपल्या रानात पण आपण सगळं लावलंय की.
नाही पण मी आधी यायची तेव्हा सगळे फळं असायची त्याला, झाडं हे ते सगळं असायचं. इथं इथं ना लय भारी असं गुलछडीची झाडं आणि हे लय काय काय होतं.
नाही हो, इथूनच नेलेली गुलछडी.
हो ना. तर चला हा आलेत बघा इकडं.
हा या.
तर व्हिडिओला इथं चेंज करते.
येडा करायला आलोय.
बाय.